चौदा जून दोन हजार पंचवीसला दुपारी तीन पंचेचाळीस वाजण्याच्या सुमाराला काळवा पोलीस स्टेशनला माहिती मिळाली की सीमा हाईट्स बिल्डिंग कावेरी सेतूजवळ आपलं काळवा स्टेशनजवळ त्या ठिकाणी एका बांधकाम चालू असलेल्या इमारतीमध्ये पहिल्या माळ्यावर एक महिला जखमी अवस्थेत बेशुद्ध पडलेली आहे त्यावरून आमची टीम त्या ठिकाणी रवाना झाली मी त्यानंतर त्याचप्रमाणे काळवा पोलीस स्टेशन सीनियर पी आय अशोक उत्तेकर पी आय गायकवाड नावडे त्यानंतर त्यांचे तपासणी पथकाचे इतर अधिकारी अंमलदार आणि त्यानंतर पाहिले जखमी अवस्थेत ते ती महिला त्या ठिकाणी मिळून आली तिला तात्काळ तिथून हलवलं आणि शिवाजी हॉस्पिटल कळवा या ठिकाणी तिला दाखल केलं असता त्या ते ठिकाणी तिला ते मैत घोषित केलं घटनास्थळाचं ज्यावेळी आम्ही तपासणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला दोन चाकू त्या ठिकाणी मिळून आले आणि त्यावरून हा ह्या महिलेचा खून झाला आहे हे आम्हाला त्या ठिकाणी निष्पन्न झालं त्यानंतर तपासामध्ये त्यामुळे ग हॉस्पिटलमध्ये तिचं ज्यावेळी पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळी तिच्या मानेवर पोटावर तिष्णा तर जखमा आढळून आला आणि त्या जखमामध्ये तिचा मृत्यू झाल्याचं कळालं तपासामध्ये त्या बाईचं नाव शांताबाई सुरेश चव्हाण वय चाळीस वर्ष असं आढळून आलं आणि ती त्याच परिसरात राहायला होती आणि म मजुरीचं काम करत असे तर ती मजुरी काम करायला कळवा ना वगैरे थांबायची आणि तिथून त्यांना पुढं ह्या चौदा तारखेला त्या ठिकाणी गेले आणि पुढे त्यांचा हा प्रकार झाला होता अशा प्रकारे त मयत महिलेचा कुणी खून केला आहे याबद्दल कोणताही तपा उकलू नसताना कोणताही सोगावा नसताना कळवा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार त्याचप्रमाणे गुन्हे शाखा घटक एक आणि मध्यवर्ती शाखा गुन्हे शाखा यांची असे तीन पथकं आपापल्यापरीने कामाला लागली त्यावेळी तांत्रिक विश्लेषण त्यानंतर त्या परिसरातील सी सी टी व्ही गोपनीय माहिती या आधारे कळवा पोलीस स्टेशनचे ए पी आय संतोष पिंपळे यांनी एक साधारणतः आरोपी त्यांचा माग काढला आणि आरोपी त्यांची ओळख पटवली नंतर कळालं की हे आरोपी एक पंधरा दिवसापूर्वी जे महिला ज्या ठिकाणी होती त्याच्या बाजूला पुढं झोपडपट्टी त्या झोपडपट्टीमध्ये राहायला आले होते आणि त्यांनी आ, हे बिहारचे रहिवासी असून त्यांनी इथं गुन्हा करण्याच्या उद्देशानेच आले होते आणि त्यामुळं त्यांनी तिथं कुठलाही आपला पुरावा आधार कार्ड किंवा रेशन कार्ड असं कुठलाही मागमूस न ठेवता त्या ठिकाणी राहिले आणि हा फोन करून निघून गेले होते तात्काळ ही जी तीन पथकं होती आमची गुन्हे शाखेचे पथक गुन्हे शाखा घटक एकचे पी एस आय सूर्यवंशी पी एस आय घुगे त्यानंतर मध्यवर्ती युनिटचे पी एस आय दीपक पाटील असे हे तीन पथकं त्या ठिकाणी रवाना झाले होते तीन ठिकाणी खगडिया बिहार राज्य या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी सापळे लावले आणि त्या ठिकाणावरून दोन आरोपी आणि एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणलं या ठिकाणी चौकशी केली असतात त्यांनी गुन्हा कबूल केला आणि त्यांच्या तपासामध्ये त्यांनी गुन्हा करण्याच्या उद्देशाने घरामध्ये ठेवलेला एक देशी बनावटीचा कट्टा मिळून आला आणि तीन काडतोस मिळून आलेली आहेत त्याचप्रमाणे त्यांनी हा गुन्हा केला त्यावेळी त्या महिलेच्या अंगावरील कानातले आणि गळ्यातले दागिने घेऊन ते विकले होते आणि त्याचे ते बावीस हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा झाले होते ते ते पोलिसांनी आम्ही ते अकाउंट फ्रीज केलेलं आहे हे आरोपी यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी अजून काही मिळालेली नाही त्याचप्रमाणे यांना पोलिस कोस्टडी यांची एक जुलैपर्यंत पोलीस कोस्टडीमध्ये आरोपी आहेत पुढील तपास चालू आहे सर चोरीच्या उद्देशाने हा करण्यात आलेला आहे याच्यामध्ये चोरीचा उद्देश आहेच त्याचप्रमाणे या लोकांमध्ये ज्या गावामध्ये राहतात बिहारमधील तर त्या ठिकाणी गैरसमज असतो की एखाद्या आहे की एखाद्या महिलेला मारलं अशा चोरीच्या उद्देशाने तर त्यांना पुढं त्या ठिकाणी एखाद्या ज्वेलर्सची चोरी करायला त्यांना ते चांगलं असं शुभ शकून असतो अशा ते तो गैरसमजही होता आणि ह्या महिलेची चोरी करण्याचा हाही त्यांचा उद्देश होता त्या उद्देशातून त्यांनी ह्या महिलेचा खून केलेला आहे नाही मा स्थानिक माणूस नाही त्यांचा तसा त्यांचा स्थानिक माणसाचा परिचय नाही आहे परंतु त्या ठिकाणी महिला कामाला जाते ज्या ठिकाणी कळवा ना या ठिकाणी मजूर कामाला बसत तिथून आपण मजूर भाड्याने घेतो अशा ठिकाणावरून तिला त्याने ते भाड्याने कामाकरता म्हणून नेलं आणि पुढं त्याने तो हा गुन्हा केलेला आहे एक जुलैपर्यंत ते पोलीस कस्टडीमध्ये आहेत त्यांना अकरा दिवसांची पोलीस कस्टडी मिळालेली आहे या गुन्हामध्ये काल्पवीन आहे असं काही समजण्यात आलेलं अल्पी तीन आहे त्याच्यामध्ये अल्पवीन पण आहे त्याच्या हो आपल्याला त्याला अल्पविही संघर्षग्रस्त बालक असं म्हणावं लागतं काय त्याच्या भाषेमध्ये